भाजपचे प्रवक्ते सोफिया कुरेशी बद्दल किती वाईट बोलू शकतात? जी भारताची लेक पाकिस्तान विरुद्ध लढली, तिच्या धर्मावर ऑब्जेक्शन घेतलं जातं, तिच्या कृतीबद्दल ऑब्जेक्शन घेतलं जातं. आता तर विनय शहा नावाचा मध्य प्रदेश मधला भाजपचा कॅबिनेट मंत्री, जो इंदूरच्या रायकुंडा गावामध्ये याच सोफिया कुरेशी या भारताच्या लेकीबद्दल, कर्नल सोफिया कुरेशी बद्दल अत्यंत वाईटग्रस्त, अत्यंत विकृत पद्धतीचं विधान ह्या व्यक्तीने केलं. भाजपची लोक, मी म्हणतो, अन्न सुद्धा खात नसतील. भाजपचे वाचाळवीर हे फक्त शेण किंवा इतर गोष्टीच खात असतील. इतकं भयानक बोलू शकतात. आजपर्यंत नेत्यांविषयी, महापुरुषांविषयी, आता देशाच्या सैनिकांविषयी. खर तर या विनय शहा नावाच्या भाजपच्या कॅबिनेट मंत्र्यावर खर तर देशद्रोहाचा, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. काय चाललंय आमच्या देशामध्ये? नालायक इतकं वाईट बोलू शकतात. म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी असे विकृत आणि घाणेरड्या मानसिकतेचे वाचाळवीर आहेत. तो शहा नावाचा भाजपचा मंत्री जरी असला तर या देशाचा नागरिक आहे आणि ही घाणेरड्या मानसिकतेची लोक इतकं वाईट पद्धतीनं बोलत असतील तर एक भारतीय म्हणून आणि एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आपण या सगळ्या वाचाळवीरांचा निषेध केला पाहिजे. आणि तो काय बोललाय हे अजून समजून घ्या. बघा तो काय म्हणतोय ते.
जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई। एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली बजाए। उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए। अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को अगर विधवा किया है तो तुम्हारे समाज की बहन आके तुम्हें नंगा करके छोड़ेगी। देश का सम्मान, मान सम्मान और हमारी बहनों का सुहाग का बदला तुम्हारी जाति की समाज की बहनों को पाकिस्तान भेजकर अगर कोई ले सकता है, और उन्होंने कहा था घर में घुस के मारूंगा, घर में घुस के।
मित्रांनो, भाजपचे प्रधानमंत्र्यापासून गावच्या कार्यकर्त्यापर्यंत त्यांचे जे कार्यकर्ते आहेत स्वतःला हिंदुत्ववादी, देशभक्त आणि अजून काही स्वतःहून स्वतःच्या वल्गना करून घेतात. खरं तर ह्यांची मानसिकता काय आहे हे महाराष्ट्रातच नाही भारतात आतापर्यंत लोकांनी जाणलेलं आहे. याच्या अगोदर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज असतील, सगळे महापुरुष असतील, एकतर त्यांचा अवमान करायचा किंवा त्यांच्यासोबत आपल्या सर्वोच्च नेत्यांची, मोदी साहेबांची तुलना करायची. नेहमी वादग्रस्त प्रत्येक राज्यामध्ये, देशामध्ये विकृत पद्धतीनं बोलायचं ही भाजपची संस्कृती आहे. हा त्यांच्या RSS चा विचार आहे. RSS ची लोक किती घाणेरडी असू शकतात, RSS ची लोक कुठल्या कुठल्या थराला जाऊन बोलू शकतात. तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये पाहिले काय म्हणतोय तो. इंदूरच्या रायकुंडा गावामध्ये भाजपचा मध्य प्रदेशचा कॅबिनेट मंत्री कर्नल सोफिया कुरेशी, ज्यांनी ऑपरेशन सिंदूर अत्यंत ताकदीनं त्या ठिकाणी राबवलं आणि पाकिस्तानचा खरं तर दानादान उडवली. पाकिस्तानमध्ये 100 किलोमीटर आतमध्ये घुसून पाकिस्तान त्यांचा दहशतवादी अड्डे बेचिराख करून टाकले. ह्या शहाच्या दम आहे का नुसतं भारताच्या बॉर्डरवर जाऊन थांबायचं? आपल्या भारताच्या दोन कर्तृत्ववान महिला आहेत, एक तर कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसऱ्या विंग कमांडर व्योमिका सिंग. या भारताच्या शूरवीर महिलांनी पाकिस्तानची झोप उडवली, ऑपरेशन सिंदूर सक्सेस केलं. का भारतामध्ये कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, कुठल्याही पक्षाचा, हे भाजपचे तीनपट वाचाळवीर सोडून सगळेजण भारतीय सैनिकांना डोक्यावर घेतात. सोफिया कुरेशी असतील, व्योमिका सिंग असतील, यांच्याविषयी चांगल्या सद्भावना त्या ठिकाणी व्यक्त करतात, त्यांच्याविषयी आदर व्यक्त करतात. देशातल्या सगळ्या माध्यमांचा चेहरा आज सैनिकांचा जर खरं चेहरा काय असतील तर ती सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग आहेत. ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूर झालं आणि ज्या पद्धतीनं सगळी मुव्हमेंट झाली, ती सगळी मुव्हमेंट त्या दोघी स्वतः तिन्ही दलाच्या वतीनं या देशाला त्यांनी संबोधित केलं. जे काही ऑपरेशन असेल ते त्यांनी देशासमोर अर्थात जगासमोर मांडलं.
आणि त्यांच्या प्रती प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आदर आहे. फक्त सोफिया कुरेशीचा धर्म ह्यांना आडवा येतो. भाजपवाल्यांचा किंवा हिंदुत्ववाद्यांचा किंवा त्यांच्या पोटात गोळा आला. सोफिया कुरेशीच्या जागेवर जशा इकडं व्योमिका सिंग आहेत तशाच अजून जर एखादी दुसरी महिला असती तर ह्या दोघीच्या प्रत्येक राज्यांमध्ये, शहरांमध्ये, गावांमध्ये विजय मिरवणुका काढल्या असत्या त्यांच्या मोठ्या मोठ्या प्रतिमा लावून. पण इथं सोफिया कुरेशी असल्यामुळं ह्यांच्या स्वप्नांचा बाजार उठला. हा शहा काय म्हणतो, भाजपचा कॅबिनेट मंत्री मध्य प्रदेशचा, की पाकिस्तान सोबत जे युद्ध केलंय किंवा पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचीच बहीण आम्ही तिकडे पाठवली आणि तुमच्याच बहिणीकडून तुमचा सफाया करून घेतला. म्हणजे भारताच्या लेकीला पाकिस्तानची बहीण म्हणणं म्हणजे ती मुस्लिम आहे आणि तुमच्याच विरोधात आम्ही तिला वापरलं, युद्ध करायला लावलं आणि त्याच्यात तुमच्या अतिरेकी मारले, हे त्या शहाला सांगायचंय. सगळे शहा सारखेच हो, हे दुसरे आदिल शहाच आहेत. ह्यांची मानसिकता इतकी घाणेरडी आहे, हा संतापजनक गोष्ट आहे. सगळ्यात पुढची गोष्ट अशी, तो पुढे जाऊन असं म्हणतो, याच तुमच्या बहिणीच्या माध्यमातून जे दहशतवादी अड्डे होते, आमच्या प्रधानमंत्र्यांनी आणि आमच्या तिन्ही दलांनी खास त्यांच्यावर जबाबदारी दिली की तुमच्या लोकांना तुम्हीच मारा म्हणून. एवढी हिंमत, एवढी विकृती. आणि ती लाडकी लेक मात्र सोफिया कुरेशी, तिचा दोष आहे का ती मुस्लिम असल्याचं? भारतातले मुस्लिम खरंच वाईट आहेत का? का सगळे मुस्लिम म्हणजे चांगले आणि वाईट एकाच तराजूत मूल्यमापन करून तुम्ही त्यांची बदनामी करणार असाल तर भाजपच्या जातीयवाद्यांनो आणि त्यांच्या विचारांच्या समर्थकांनो, तुमची मानसिकता आणि तुमची घाणेरडी नीती आता देशासमोर आली. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काही नाही. भारतीय सैनिकांबद्दल तुम्हाला आठवत असेल, इथंच महाराष्ट्रातल्या पंढरपूरचा एक परिचारक नावाचा भाजपचा तत्कालीन आमदार होता. सैनिकांबद्दल किती विकृत आणि वादग्रस्त बोलला होता, आठवतंय का? ही सगळी भाजप समर्थक मंडळी आहेत.
सैनिकांप्रती आपण ज्यांच्या सोबत लढतोय, तुम्ही त्यांच्या धर्मासोबत त्यांची भाऊ बहीण जर जोडणार असाल तर त्या बिचारीच्या मनाला काय वाटत असेल? तिचं बरं वाईट झालं असतं, या युद्धात ती जर शहीद झाली असती तर तुम्ही काय म्हणाले असते? तिच्या सासरे काय म्हणतात तिच्याविषयी ऐकलंय का कधी? अभिमान आहे आमची सून या देशासाठी लढते म्हणून. आणि नालायक घाणेरड्या वृत्तीनं हा असलं देशद्रोही वक्तव्य जर हे लोक करणार असतील तर सोफिया कुरेशीचा देशाला अभिमान आहे, महाराष्ट्राला अभिमान आहे. प्रत्येक भारतीयाच्या हृदयामध्ये सोफिया कुरेशी असतील किंवा व्योमिका सिंग असतील, एक जबाबदार लढवय्या भारतीय सैनिक म्हणून त्यांचा गर्व आहेच. पण असल्या विकृतांबद्दल जे जे भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते आहेत, अंधभक्त आहेत त्यांचे, त्यांचं काय म्हणणं आहे? मोग गिळून सगळे गप्प बसतील, आता एकही भाजपवाला बोलणार नाही. देशाच्या प्रधानमंत्र्याचं याच विनय शहानी अभिनंदन केलं. मोदी ज्यावेळेस देशाला रात्री 8 वाजता संबोधित करत होते, त्याच्यानंतर मोदीजी बोलल्यानंतर सगळे राज्याचे, आपल्या सुद्धा राज्याचे मुख्यमंत्र्यांनी मोदीजींचं कौतुक केलं, त्यांच्याबद्दल चांगलं बोलत होते. आता राज्याचं सरकार, भाजपची सगळी पक्षातले नेते, कार्यकर्ते सगळी चेले चपाट्यापर्यंत आता सोफिया कुरेशी बद्दल तुमच्याच मध्य प्रदेशच्या कॅबिनेट मंत्र्यांनी इंदोरमध्ये रायकुंडा गावामध्ये जे वादग्रस्त वक्तव्य केलंय त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? आहे का भारतीय असल्याचा गर्व जर भाजपवाल्यांना असेल आणि भाजपच्या अगोदर भारतीय शब्द असेल आणि एका भारतीय लेकीबद्दल भारतीय जनता पार्टीच्या जर मंत्र्याचं ते मत असेल तर त्या मंत्र्याला मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्याची हिंमत भाजपमध्ये आहे का? त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची हिंमत आहे का? त्याच्यावर कारवाई करून त्याला अटक करण्याची हिंमत आहे का? हे आता देशाला कळालं पाहिजे. ह्यांचा खरा चेहरा समजून घ्या. हे वाचाळवीर इतके घाणेरडे, हे वाचाळवीर इतके विकृत आहेत, विकृत आणि ह्यांची मानसिकता एवढी खालच्या दर्जाची, हे वारंवार हे दाखवतात, तरीही लोक भाजपवर आणि त्यांच्या लोकांवर विश्वास ठेवतात. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. सोफिया कुरेशींबद्दल मला असं वाटतं सगळ्यांना अभिमान आहे आणि आपल्या भारतीय सैनिकांबद्दल लढवय्यां या कर्नल असतील, विंग कमांडर असतील किंवा एक सैनिक असेल, त्यांच्याबद्दल जर हे चांगली भावना ठेवू शकत नसतील, यांची नीतिमत्ताच वाचाळवीरांची वाईट असेल, तर ही वाईट भावना सुद्धा त्यांनी ठेवली नाही पाहिजे. त्या सगळ्या वक्तव्याचा उभा महाराष्ट्र आणि देश निषेध करतोय, करेल सुद्धा, पण यांची विकृत मानसिकता काय आहे हे कळलंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. सोफिया कुरेशी जिंदाबाद, भारतीय सैनिक जिंदाबाद, भारत माता की जय. धन्यवाद.